हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Exhaust. एक्झॉस्टचा मराठीत अर्थ दमवणे, शक्ती खर्चणे, विहीर रिकामी करणे, जेरीस आणणे, निष्कास वायू, निष्कास नळी होत आहे. एक्झॉस्टला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Running too fast will exhaust you. दुसरा वाक्य आहे, Too many questions exhaust my patience. तिसरा वाक्य आहे, Lack of sleep will exhaust your body. चौथा वाक्य आहे, The car's exhaust pipe was making a loud noise. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.